जाऊया छावा बघण्यासाठी. गौर से देखिए इस रोड रोलर को, ये वही रोड रोलर है जो अक्षय कुमार की मूवी में यूज किया गया था. तिथून आम्ही सरळ पूर्णा नदी क्रॉस करून पोहोचलो आहे आम्ही आता शेगावला. शेगावमध्ये आल्यावर कचोरी खाणं हे तर महत्वाचे काम आहे.
त्याच्यासाठी
आलो आपण शर्माजींच्या कचोरी सेंटरवर. हे कचोरी सेंटर सर्वात जुने आहे, जे एकोणीसशे पन्नास पासून आपल्याला सुप्रसिद्ध कचोरी सर्व करत आहे. छान नाश्ता झाल्यानंतर आपल्याला तर चहा हवाच, त्यासाठी आम्ही पोहोचलो चहा प्यायला.
अमृततुल्य जिथे
छान गुळाचा आणि दुधाचा चहा पिऊन इथं आम्ही निघलो सिनेमा.
टॉकीजला.
चित्रपटाचे बॅनर दुरूनच दिसून राहिले. बॅनरवरून नजर हटवतात जेव्हा तिकीट काउंटर इकडे नजर वळवली तर तिकडे बघितलं गर्दीच गर्दी. आपल्याला तिकीट भेटणार नाही भेटणार याची काही गॅरंटीच दिसत नव्हती. सरळ दोन तिकीटं घेऊन आम्ही पोहोचलो चित्रपटगृहात, जिथं गर्दीच गर्दी होती. त्याच्यानंतर आम्ही सरळ घुसलो.
पिक्चर बघायला.
दुसऱ्या हप्त्यात सुद्धा सिनेमा हा हाऊसफुल होता. मागे वळून बघलं तर एका एका व्यक्तीने चार चार सीट पकडून ठेवलेले आहे. हा चित्रपट बघून असं वाटलं की हा सर्वांना बघायलाच हवा.
खरंच
पूर्ण चित्रपट पाहिल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा बाहेर आल्यावर बघतो तर संध्याकाळी सुद्धा तेवढीच गर्दी जेवढी सकाळी होती.
काय महाराष्ट्रभर हा चित्रपट खूप गाजला आहे.
चित्रपट खूप चांगला होता मित्रांनो, आणि शब्दात सांगता येत नाही आहे, त्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये येऊन बघावं लागेल की एवढी गर्दी का बरं आहे. तर या नक्की बघा. जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराज.